Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
स्पेसिफिक सन्माननीय सदस्यांची या ठिकाणी काही तक्रार असेल सभापती महोदय, तर त्याची या ठिकाणी चौकशी करू सभापती महोदय. हा नाही नाही हो
त्यांचं पूर्ण होऊ द्या. आपण त्यांचं जरा पूर्ण होऊ द्या, आपल्याला बोलायला देतो ना मी. आपण bunty patil,
मी स्पेसिफिक प्रश्न आहे म्हणून स्पेसिफिक तक्रार मांडली आहे.
मंत्री महोदय काय म्हणाले?
तुम्ही मला स्पेसिफिक तक्रारी मांडायला द्या, मी प्रत्येक तक्रारीची आपल्याला तुम्हाला माहिती देतो. माझ्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आहेत,
bunty patil, आपण एक एक बोललं तर बोलायला देता येईल ना.
सभापती महोदय, सन्मान्य मंत्री महोदय काय म्हणले की आमच्याकडे तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, आमच्याकडे त्याचा अहवाल आलेला आहे.
bunty patil बोला बरं, बसा बसा.
मग तुमच्याकडे तक्रारी प्राप्त झाला असेल, अहवाल आला असेल तर मग कारवाई का करत नाही? आता एका तुमच्याच उत्तरात सभापती महोदय काय की ज्या कंपनीला लोकायुक्तांनी डिबार केलं, हायकोर्टानं चौकशी करा म्हणून सांगितलं, त्यांना प्रोटेक्शन दिलं जातं.
त्याच्यावरती मला सस्पेंड करा.
कोण देतं? हाच व्यक्ती प्रोटेक्शन देतो ना, नाहीतर ती कंपनी परत पात्र कशी होती? जी कंपनी 2008-9 साली अँटी करप्शनमध्ये चौकशी चालली ती परत हाच व्यक्ती पात्र करत असेल. आणि तुम्ही ऑन रेकॉर्ड आत्ता सांगितलंय की तक्रारी आलेल्या आहेत, अहवाल आलेला आहे म्हणून तुम्ही बदली केली, म्हणजे तुम्हाला काहीतरी त्यामध्ये सापडलेलं आहे, त्याची चूक सापडलेली आहे. मग आमची मागणी रास्त आहे की त्या ठिकाणी जर अहवालात आलं, स्पष्ट आलं असेल तर तुम्हाला सस्पेंड करायला काय हरकत आहे? सर्व स्पष्ट म्हणणं आहे, त्यांनी मान्य केलंय सभागृहात.
सभापती महोदय, पहिलं त्याच्यावरती तोच तर त्याचा मूळ सूत्रधार त्याचा सगळा सुनील कुशिरे आहे आणि त्याला सस्पेंड करायची
मंत्री महोदय,
सभापती
आपण जरा बसा.
मागणी करतोय.
महोदय,
कारण
मंत्री महोदय बोलतात, आपण बसा. आपल्याला मी बोलायला देतो, आपल्याला बोलायला देतो.
मी या ठिकाणी सभापती महोदय, मी अतिशय या ठिकाणी स्पेसिफिक सांगणार आहे की ज्या बऱ्याच तक्रारी येत असतात सभापती महोदय, त्या तक्रारीच्या चौकशी आता सन्माननीय सदस्य परब साहेबांनी जसं सोलापूरचं उल्लेख केला यामध्ये, तर या सोलापूर प्रकरणात 82 कामाची जी काही तक्रार आमच्याकडे आलेली आहे त्याची चौकशी सुरू आहे सभापती महोदय, त्याचा अहवाल यायचा आहे. परंतु ज्या चौकशीचा अहवाल आलेला आहे त्यावरून संबंधितांना त्या पदावरून हटवून दुसऱ्या जागेवर त्यांना बदली केलेली आहे. स्पेसिफिक या ठिकाणी काही प्रश्न असतील सभापती महोदय, जसं सन्माननीय परब साहेबांनी या ठिकाणी दोन प्रकल्पाबद्दल विचारलं होतं की सारंगवाडी तलाव, सभापती महोदय हा तलाव जलसंपदा विभागाला या तलावाची मान्यता होती आणि तांत्रिक मंजुरीसुद्धा जलसंपदा विभागाने दिली होती, वर्क ऑर्डरसुद्धा जलसंपदा विभागाने दिली होती. नंतर सन्माननीय त्या भागाचे तत्कालीन आमदार राहुल बोंद्रे यांनी तत्कालीन मंत्री महोदयांना त्यावेळेस विनंती केली होती आणि त्याच्यावरून हा प्रकल्प जलसंधारण विभागाकडे वर्ग करण्यात आला सभापती महोदय. आणि हस्तांतरण करतेवेळी सभापती महोदय कुठलंही काम याचं झालं नव्हतं आणि त्याच्यात मग प्रशासकीय सुधारित मान्यता दिल्या गेली, एक दोन वेळा दिल्या गेली. त्यानंतर त्याच्यात किंमत वाढलेली आहे सभापतीमध्ये. दुसरं या ठिकाणी सन्माननीय परब साहेबांनी जो प्रश्न विचारला होता येणारी वैभववाडीच्या संदर्भात, याच्यामध्ये सुद्धा ज्या कंपनीने या ठिकाणी हे टेंडर घेतलं होतं श्रीराम असोसिएट, याचे दोन पार्टनर जे होते सभापतीमध्ये, त्यांच्यात आपसामध्ये भांडणं झाले. मग एका पार्टनरनी तक्रारी करणं सुरू केलं सभापतीमध्ये आणि त्यावरून मग त्याची सुद्धा चौकशी झालेली आहे. या प्रकरणात लोकायुक्ताकडून सुद्धा चौकशी झालेली आहे.